नमस्कार माझ्या कठोर परिश्रम करणाऱ्या शेतकरी बांधवनो आणि बहिण मी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी आज तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा संदेश देण्यासाठी बोलत आहे शेती ही आपली संस्कृती आपली ओळख आणि आपल्या मुलांचा भविष्याचा आधार आहे आणि या आधाराला मजबूत करण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड ही योजना राज्य आणि केंद्र शासनाने तुमच्यासाठी खास बनवली आहे या योजनेचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला फक्त चार टक्के व्याज दरामध्ये कर्ज मिळते बँकेने जर आपल्याला सात टक्के कर्ज आकारला तरी वेळेवर परत केल्यास सरकार तीन टक्के व्याज माफ करते म्हणजे तुम्हा तुमचा प्रत्यक्ष कर्ज फक्त चार टक्केच असणार आहे किसान क्रेडिट कार्डद्वारे शेती पशुपालन मत्स्य व्यवसाय या सर्वांसाठी पाच लक्षापर्यंतचं कर्ज उपलब्ध आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे केसीसी धारकांना दोन लक्षांपर्यंत कोणतेही तारण लागत नाही तुमचे उभं पीक हेच मानले जाते तसेच काळात विमा संरक्षण पण मिळते म्हणजे संकटाच्या शेती आणि कुटुंब दोन्ही सुरक्षित राहील माझ्या प्रिय शेतकरी कुटुंबानं नंदुरबार जिल्ह्यात केसीसी मोठ्या प्रमाणावर पोहोचवण्यासाठी नंदुरबार जिल्हा प्रशासन आणि सर्व बँकेच्या सहकार्यानी सोमवार दिनांक आठ डिसेंबर पासून आपल्या जिल्ह्यामध्ये विशेष केसीसी चे शिबिरांचं नियोजन करण्यात आलं आहे याच लोकेशन या कॅम्प मध्ये बँकेचे अधिकारी कृषी विभाग पशुसंवर्धन विभाग मत्स्य व्यवसाय विभाग आणि सर्वजण एकाच ठिकाणी असणार आहेत तुमचा अर्ज स्वीकारणे तपासणीकडे आणि मंजुरी सगळं इथेच होणार आहे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे फक्त काही डॉक्युमेंट्स जसे की आधार सात बारा बँक पासबुक फोटो इत्यादी कागदपत्रे घेऊन तुम्ही या कॅम्पमध्ये केसीसी साठी अर्ज करू शकता प्रिय बांधवानो तुमच्या कुटुंबाचे आर्थिक संरक्षण तुमचं या एक निर्णयावर अवलंबून आहे म्हणूनच माझी नम्र विनंती आहे की आपल्या जवळच्या केसीसी कॅम्पला तुमचा अर्ज भरा आणि तुमच्या शेतीसाठी कुटुंबासाठी मजबूत आर्थिक आधार तयार करा आपली शेती सुरक्षित झाली तर आपला नंदुरबार अधिक मजबूत होईल मनपूर्वक धन्यवाद